म्हणजे हा महाराष्ट्रीयन व्हाईट सॉस पास्ता आहे असं म्हटलं तरी चालेल. सगळ्यात महत्वाची गोष्ट दूध. आता तुम्ही दुधाचा चहा बऱ्याच वेळा पिला असाल या मस्त थंडीमध्ये, पण तुम्ही कधी दुधाची आमटी पिली आहे किंवा खाल्ली आहे? हा आज आहे जुनं ते सोन्याचा बावन्नावा दिवस आणि आज आपण करणार आहे राधानगरी स्पेशल दुधाची आमटी. आता यासाठी ना आपल्याला बटाटो, कांदा, अ, कढीपत्ता आणि घरातले काही मसाले आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट दूध आणि जायफळ लागणार आहे. आणि ही अशा पद्धतीनं ना राधानगरी, कोल्हापूर अशा बऱ्याच ठिकाणी ही आमटी बनवली जाते आणि खूप जास्त फेमस आहे, कदाचित तुम्हाला माहित असेल. आता ना आपण बटाटे साल काढून चिरून घेतले, कांदा चिरलाय आणि अ, फोडणी टाकताना ना एकच एक दोन गोष्टीच आपण अ, नवीन ऍड करणार आहे किंवा मग थोडंसं वेगळ्या पद्धतीने करणार आहे. बाकी आपली जी आमटी असते ना तशीच आहे, पण जो ट्विस्ट आहे ना तो एंडिंगला आहे आणि त्यामुळे त्याला खरी चव येणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यामध्ये थोडं आधी आपण मोहरी घालतोय, त्यानंतर जिरे, कांदा थोडासा भाजलाय आणि मग त्यामध्ये आपण बटाटो घालतो. बटाटो टाकलाय आणि मग तो जरा लवकर भाजावा म्हणून मी मीठ टाकते, म्हणजे थोडा लवकर भाजेल तो.
हे बघा, पूर्ण शिजलाय. म्हणजे मध्ये जर आपण शिजवायला गेलो ना तर दूध फुटण्याची शक्यता असते, म्हणून बाकी शिजलेला बटाटा देखील तुम्ही इथे वापरू शकता.
दुधात जास्त.
यामध्ये मी थोडे मसाले घालते, गरम मसाला आणि लाल तिखट मसाला जो आपल्या घरातला असतो. त्याच्याऐवजी तिखट पूड देखील तुम्ही वापरू शकता, मिरची पूड. सगळ्यात महत्वाची गोष्ट दूध. उकळी याला यायला पाहिजे, म्हणजे त्यातलं पाणी जे आहे ना ते सगळं निघून जाईल आणि मस्त क्रीमी जी आहे ती आमटी आपली तयार होईल. आमटी उकळायला लागली तोपर्यंत आपण जायफळ किसून घेतोय. म्हणजे उकळल्यानंतर फक्त ही जायफळची पूड वरून टाकायची आणि बस आपली आमटी जी आहे ना ती तयार होईल. आणि ही वरून एवढी सगळी नाही टाकणार आहे, नाहीतर आमटी पिल्यानंतर लगेच झोपाल तुम्ही. थोडीशी जायफळची पूड. मला वाटतं ते जायफळचे आहे ना ते यासाठीच शेवटी घालतात, कारण भारी सुगंध यायला लागलाय तो घातल्यानंतर. मला ह्याला बघून ना व्हाईट सॉस पास्ताची आठवण येते. म्हणजे हा महाराष्ट्रीयन व्हाईट सॉस पास्ता आहे असं म्हटलं तरी चालेल. वास तर भारी यायला लागलाय, जे आपण जायफळ घातलंय ना त्यामुळे. मी हे टेस्ट करून बघते. हम्म. खरं सांगायचं असेल तर व्हाईट सॉस पास्तापेक्षा दहा पटीने जास्त भारी आहे. तुम्ही जर गेलात राधानगरीला तर नक्की हे ट्राय करा तिथे. आणि हा तुम्हाला आता माहीत झालंच की कसं बनवायचंय, तर घरी देखील एकदा नक्की ट्राय करा. आणि आणखीन काही अशा रेसिपीज असतील तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा, मी तुमच्यापर्यंत त्या नक्की पोहोचवेन. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.